नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अमोल.
अमोल. कसा वाटला आजचा सामना, कसा वाटला गट?
चांगला वाटला, चांगली गाडी पळते. आतापर्यंत म्हणजे 4 ते 5 मैदानामध्ये पळाली गाडी, प्रत्येक मैदानामध्ये गाडी गुलाला पात्र राहिली. चांगली पळते गाडी.
नादच करायला नाही बकासूरचं मग असलं की म्हणजे विषय खोल.
हो, आता ते आता तुम्हीच बोलला म्हणून आम्ही बोलले, आमच्या तोंडावरून ऐकण्यापेक्षा तुम्हीच बोलला त्यामध्ये काय.
नाही नाही बकासूर म्हणजे विशेष खोल. सगळे म्हणजे प्रेक्षकांचं एक एक मिनिट हा. प्रेक्षक बघा, बकासूरला बघण्यासाठी खास आलेले आहेत की म्हणजे तोडच नाही बकासूरला.
हो.
नियोजन कसं वाटलं?
चांगलं नियोजन आहे. दरवर्षी दरवर्षी चांगलं असतं, ह्या वर्षी पण चांगले आहे.
नियोजन चांगलं आहे.
महाराष्ट्रात नामांकित मैदान आणि पारदर्शक मैदान होतं pusegaon हिंदकेसरी.
हो, pusegaonच्या मैदानाचं नाद नाही. आम्ही इथलं साताऱ्यातच आहे, त्यामुळे काय सांगायची एवढी हीच नाही. आता प्रेक्षकांनी बघत असाल, प्रेक्षकांनी कशी गर्दी केलेली आहे. आतापर्यंत किती हिंदकेसरी पटकावले?
आतापर्यंत एक नंबर करून, फक्त आपण एक नंबरचा हिंदकेसरी लावतो.
हा,
4 नंबर, 2 नंबर, 3 नंबरचा हिंदकेसरी आपण लावत नाही. एक नंबरचा हिंदकेसरी करून बैल असा ओरिजिनल नवम हिंदकेसरी, 9 वेळा हिंदकेसरी झालेला बैल.
9 वेळा हिंदकेसरी आयुष्य म्हणजे थोडंच नाही हा.
हो.
बाकी सगळे पिके आहेत.
त्यात काही विषय नाही, सगळ्यांचीच नंदी पळतात, त्यामध्ये काय वादच नाही. पण आपला आहे, आपला कसं रेकॉर्ड केलंय त्याने त्याचं, त्याचा रेकॉर्ड तोच मोडू शकतो आम्ही.
खरंच. बरोबर बरोबर. बरं, ह्याची ही कशी करतात, निगा कशी राखतात, प्रॅक्टिस वगैरे कसं असते?
काय नाही प्रॅक्टिस, कारण का बैल कंटिन्यू पळत असतो, बैलाला आराम दिलेला चालत नाही.
हा,
आता मागच्या काळामध्ये थोडं आम्हाला अनुभव आला की मागच्या काळामध्ये आराम दिल्यामुळं बैल जरा थोडासा कुठंतरी हा दमला वगैरे नाही, पण थोडंफार कुठंतरी त्याला अशी पळण्यासाठी कमतरता भासते, त्यामुळे बैलाला आराम दिलेला चालत नाही.
लॅग लॅग म्हणजे थोडा दमला का जातो. ओके ओके ओके. म्हणजे बैलाला आराम द्यायचा नाही, कंटिन्युअस पळवायचा फक्त.
हो
ज्यावेळेस मैदान असेल त्यावेळेस फक्त त्याची चांगली निगा राखायची, त्याला प्रॉपर खाणं खाणं हे सगळं त्याची प्रॅक्टिस मस्तच.
हो हो,
धन्यवाद बाबा दिल्याबद्दल इंटरव्ह्यू.
धन्यवाद.
असं बघत असाल मंडळी तुम्ही बकासूरला, बकासूरच्या मागे किती पब्लिक जमलेला आहे, म्हणजे नादच करत नाही भावाचा. ऑल the best Bakasur तुला पुढच्या शर्यतीसाठी. धन्यवाद.